रामकृष्ण हरी, जय शिवराय. महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण दर्शन करणार आहोत दत्तात्रय प्रभूंचं आजोळ म्हणजेच सती अनुसया मातेचं माहेर, कर्दम ऋषी आश्रम, कर्दमाश्रम, श्री क्षेत्र करंजी, दिंडोरी तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील असणारं हे तीर्थक्षेत्र, जिथे दत्तप्रभू खेळले बागडले, लहानचे मोठे झाले अशी असणारी तपोभूमी कर्दम ऋषी आश्रम. चला तर मग घेऊया दर्शन. करंजी गावामध्ये प्रवेश करता क्षणी आपण येतो ते ह्या कमानीसमोर. भव्य दिव्य असणारी ही कमान आणि हा आहे कर्दम ऋषी आश्रम. सुरुवातीलाच सुंदर असणारी भव्य दिव्य कमान आपल्या स्वागताला उभी आहे आणि या करंजी गावाचं महत्त्व आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणजे असं, कर्दम ऋषी व त्यांची पत्नी देवहूती यांना 9 कन्या व 1 पुत्र प्राप्त झाला. त्या 9 कन्यामध्ये कला, अनुसया माता, श्रद्धा, हविर्भू, गती, क्रिया, ख्याती, अरुंधती, शांती व कपिल ऋषी नावाचे पुत्र झाले. पुढे अनुसया मातेचा विवाह अत्रि ऋषी यांच्याबरोबर झाला आणि अत्रि ऋषी व अनुसया माता यांना पुत्र झाले श्री दत्तप्रभू. आणि तेच दत्तप्रभू आपल्या आजोळी म्हणजे त्यांचे असणारे आजोबा कर्दम ऋषी यांच्या करंजी गावामध्ये खेळले बागडले, लहानचे मोठे झाले आणि जिथं त्यांनी ज्ञानसाधना केली अशी असणारी तपोभूमी म्हणजे श्री क्षेत्र कर्दम ऋषी आश्रम करंजी. मंदिरामध्ये प्रवेश करता क्षणी सप्तशृंगी मातेचं छानसं मंदिर आहे. सप्तशृंगी मातेची असणारी ही मूर्ती अतिशय प्रसन्न करणारं वातावरण आणि या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी बाहेरच्या परिसरामध्ये अनेक तपस्वी महात्मे आहेत, त्यांच्या असणाऱ्या समाध्यासुद्धा आपल्याला या मंदिर परिसरामध्ये बघायला मिळतात.
या ठिकाणी मंदिराच्या बाहेरील परिसर अतिशय सुंदर आणि छान वातावरण. या मंदिरामध्ये असणाऱ्या वंश परंपरागत चालत आलेले येथील तपस्वी त्यांच्या या समाध्या आहेत, आपण बघू शकता. ही सुद्धा दुसरी समाधी. आणि आपल्याला एका समाधीचं असं दर्शन घडवणार आहोत की ज्या स्वामी शिवदयाळगिरी यांनी या ठिकाणी संजीवन समाधी घेतलेली आहे आणि त्यांच्या तपसामर्थ्याने या ठिकाणी गंगा माता उत्पन्न झालेली आहे. त्या गंगा मातेचं सुद्धा दर्शन तुम्हाला मी घडवणार आहे. सुंदर ठिकाण आहे हे. नाशिक जिल्ह्यामधील दिंडोरी तालुक्यात ओझरखेड धरणाजवळ असणारं हे तीर्थक्षेत्र आपण बघू शकता. या मंदिराच्या बाहेर असणाऱ्या सर्व समाध्या. यानंतर तुम्हाला मंदिरामधील सुद्धा दर्शन या ठिकाणी आम्ही घडवणार आहोत. या ठिकाणी बघा माहिती फलक आहे. मठाधिपती महंत शिवदास गिरी ब्रह्मचारी मौनी बाबा. ही संपूर्ण माहिती फलक आपल्याला या मंदिराच्या पृष्ठभागावर असणाऱ्या भिंतीवर आपल्याला बघायला मिळेल. आणि या ठिकाणी सुद्धा कर्दमाश्रम दत्त देवस्थान करंजी, बघा इथं सर्व माहिती दिलेली आहे. कर्दमाश्रम हा अनुसयेंचे पुत्र दत्तात्रयांचे आजोळ आहे आणि प्रत्यक्ष काशीची असणारी गंगा माता इथं अवतरणे झालेली आहे. आणि जगामध्ये दत्तप्रभूंची पद्मासन स्थितीमध्ये असणारी मूर्ती जगाच्या पाठीवर असणारी एकमेव मूर्ती इथं आपल्याला बघायला मिळेल. तर त्या मूर्तीचं सुद्धा दर्शन तुम्हाला घडवणार आहोत, कारण ही मूर्ती जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तप्रभूंचा जन्म झाला अत्रि ऋषी आणि अनुसया मातेच्या पोटी, आणि दत्तप्रभूंनी बालपणामध्ये आपल्या आजोळी म्हणजेच कर्दम ऋषींचा असणारा हा आश्रम करंजी गावामध्ये बालपणामध्ये इथं तपोसाधना केली, ज्ञानसाधना केली आणि त्या ज्ञानसाधना करीत असताना तिने पद्मासन अवस्थेमध्ये म्हणजे बसलेल्या अवस्थेमध्ये ती पूजा केली. ती असणारी ही मूर्ती आपण बघताय. बसलेल्या अवस्थेमध्ये दत्तप्रभूंची मूर्ती आपल्याला जगाच्या पाठीवर फक्त येथेच करंजी गावामध्ये बघायला मिळेल. त्या मूर्तीचं दर्शन तुम्हाला आम्ही घडवतोय.
आणि इथून मंदिराच्या दोन्हीही बाजूला माहिती फलक लावलेले आहेत दत्तप्रभूंचे असणारे. आपण बघू शकता. आपल्याला दाखवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. कर्दम ऋषी आणि त्यांचे शिष्यगण इथं केलेली तपोसाधना, भगवान शंकरांनी दिलेला आशीर्वाद वगैरे सर्व गोष्टी या ठिकाणी या माहिती फलकावरती दिलेल्या आहेत. आणि आता चला तुम्हाला दर्शन घडवणार आहोत, जिथं काशीवरून आपल्या तपसामर्थ्याच्या बलावरती इथं असणारे स्वामी शिवदयाळगिरी यांची संजीवन समाधीचं सुद्धा दर्शन घडवणार आहोत. आणि ज्या शिवदयाळगिरींनी काशीची असणारी गंगा आपल्या तपसामर्थ्याने इथं उत्पन्न केली, ती गंगा आणि ते मंदिर आपण आता लगेच बघतोय. बघा, ही आहे स्वामी शिवदयाळगिरी महाराज यांची संजीवन समाधी, ज्यांच्या तपसामर्थ्याच्या बळावरती ज्यांनी काशीची असणारी गंगा इथं उत्पन्न केली, ते असणारे स्वामी शिवदयाळगिरीजी महाराज त्यांची ही समाधी.
ही बघा, काशीवरून गंगा उत्पन्न झालेली ही जागा. स्वामी शिवदयालगिरी महाराजांनी आपल्या तपसामर्थ्याच्या बळावरती काशीची असणारी गंगा या करंजी गावामध्ये उत्पन्न केली. ती असणारी गंगा मैया या ठिकाणी आपण बघतायत. बघा, या ठिकाणी ही जाळी मारलेली आहे, कारण लहान मुलं इथं डोकू नये, सुरक्षा असावी. बघा, खाली आपल्याला जे पाणी दिसतंय हे पाणी काशीवरून स्वामी शिवदयालगिरी यांनी या ठिकाणी त्यांच्या तपसामर्थ्याच्या बळावरती उत्पन्न केलेलं आहे. महाराज, साधू संत उगाचच म्हटल्या जात नाही. भगवंताला भेटण्याकरता मधला दुवा म्हणजे आमचे साधू संत असतात आणि हे साधू संत साधे नसतात महाराज. शिवदयालगिरी सुद्धा त्यामधीलच असणारे एक अगदी सर्व गुण संपन्न असणारे हे साधू आणि त्यांच्या अंगी असणारे सर्व गुण, शांती, प्रेरणा, तपसामर्थ्य हे सर्व या ठिकाणी या स्वामी शिवदयाळगिरींच्या मध्ये होतं आणि तेच स्वामी शिवदयाळगिरींची समाधी तुम्हाला या ठिकाणी संजीवन समाधी तुम्हाला दाखवतोय. हे दर्शन तुम्हाला घडवतोय महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. असेच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर.